नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील आता राज्यभरात दौरा करत आहेत. अशातच हिंगोलीच्या वसमत शहर आणि वसमत ग्रामीण पोलीस ठाणे अशा दोन्ही ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्यावर गुन्हे दाखल झाले आहेत. त्यांच्यासह ऐंशी ते नव्वद जणांवर गुन्हे दाखल केले आहेत. हिंगोलीच्या वसमत इथं मनोज जरांगे पाटील यांच्यासह ऐंशी ते नव्वद जणांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. मनोज जरांगे पाटील हे हिंगोलीतील वसमत इथं मराठा समाज संवाद बैठकीसाठी आले होते. विनापरवाना मोटरसायकल रॅली काढणे, विनापरवाना लाऊडस्पीकर लावणे आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या जमावबंदी आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल झाला आहे. तसंच वसमत शहर पोलीस ठाणे व वसमत ग्रामीण पोलीस ठाणे असे दोन्ही पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तर वसमत शहर पोलीस ठाण्यात मनोज जरांगे पाटील यांच्यासह जवळपास दहा जणांविरोधात हे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. दरम्यान मराठा आरक्षण बाबतीत राज्य सरकारने नेमलेल्या न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीचा कालावधी वाढवण्यात आला आहे. सात सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी शिंदे समितीची स्थापना करण्यात आली होती. याची मुदतवाढ करून आता शिंदे समितीला तीस एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंतची मुदतवाढ देण्यात आली आहे. मराठवाडा विभागातील मराठा समाजातील व्यक्तींना मराठा कुणबी, कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र व्यक्तींना देण्याबाबतची कार्यपद्धती विहित करण्यासाठी न्यायाधीश संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सात सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी महायुतीच्या सरकारने या शिंदे समितीची स्थापना केली होती. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.